नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. सुहास, लवकर घरी ये, बाबांना त्रास होत आहे, मला भीती वाटते आहे. आशाताईंनी मुलाला फोन करून बोलावले. सुहास आला. पाहतो तर काय, घराभोवती गर्दी झाली होती. त्याचा पाय पुढे जाता जाईना. आईच्या रडण्याचा आवाज येत होता. त्याला पाहताच सर्व बाजूला झाले. त्याचे बाबा हृदयविकाराचा झटका येऊन देवाघरी गेले होते. सुहास आणि त्याच्या आईसाठी तो खूप मोठा धक्का होता. असे कसं होऊ शकतं? बाबाला आवडते म्हणून भेळ आणायला गेला होता. एका क्षणात असे काय घडले? सर्वच संपलं होतं. आईचा तो भकास चेहरा पाहवत नव्हता. कपाळी ठसठशीत कुंकू लावणारी आई आज स्वतःचं कुंकू पुसत होती. भिंतीला आपटून बांगड्या फोडत होती. सतत चक्कर येऊन कोसळत होती. जोरजोरात किंचाळत होती. सुहास, उठव की तुझ्या बाबाला, असं कसं सोडून गेले आपल्याला? तोही बाबाच्या पायापाशी बसून रडू लागला. त्याच्यासाठी त्याचे वडील म्हणजे जीव की प्राण होते. त्यांनी आज प्राण सोडला होता. कधी वाटलं नव्हतं की असं काही होईल. कार्य उरकले. बाबाशिवाय जगायला शिकायलाच हवं होतं. त्याशिवाय पर्याय नव्हता. बाबाचा फोटो पाहिला की त्याला असे वाटायचे बाबा अजूनही घरातच आहेत. त्याला भास व्हायचा. त्याला बाबांची आठवण येत होती. एक दिवस बाबांच्या अनेक आठवणी चाळत बसला होता. जुने फोटो त्याला फार आवडायचे आणि त्याच्या बाबांनाही. तेच चाळत बसला होता. तोच त्याच्या हाती हरवलेलं पत्र आलं. जुने, फार जुने. तेव्हा तो शाळेत जायचा. बाबा बाहेर गेले होते. खास त्याच्यासाठी ते पत्र लिहिलं होतं. खूप वर्षाने सापडलं होतं. फोटोच्या आतल्या बाजूला लपून बसले होते. मोत्यासम अक्षर होते बाबांचे. त्याला राहवलं नाही. त्याने ते पत्र वाचायला घेतले. पत्रात लिहिले होते, प्रिय सुहास, कसा आहेस बाळा? मला तुझी खूप आठवण येते. मला माहीत आहे तुलाही माझी खूप आठवण येते, पण आता मला लगेच यायला जमणार नाही. तू अजिबात काळजी करू नको, इथे मी व्यवस्थित आहे. आईने पत्रात लिहिले होते की तू माझ्या आठवणीत सतत रडत राहतोस, असं नको करू. तुला माहीत आहे ना, मला तू रडलेला अजिबात आवडत नाही. आणि असा तू रडत राहिला तर आईची काळजी कोण घेणार? मी इथे आहे. आता तुलाच आईची काळजी घ्यायची आहे. प्रॉमिस कर, मी येईपर्यंत तू आईची काळजी घेशील आणि आईला अजिबात त्रास द्यायचा नाही. वेळेवर जेवत जा, अभ्यास करत जा, आईलाही मदत करत जा. तिची तब्येत बरी नाही. तुझ्यासाठी छान भेट घेतली आहे, आल्यावर देईल. लवकर येण्याचा प्रयत्न करेन. आल्यावर मस्त मज्जा करूयात. बाळा, काळजी घे, तुझी आणि आईची. तुझा बाबा.
पत्र वाचताच डोळे पाणावले. बाबांनी प्रेमाने आणलेली भेट आजही जपून ठेवली होती. ती भेट म्हणजे पुस्तक अग्निपंख. सुहासला वाचनाची फार आवड होती, म्हणून त्यासाठी ते पुस्तक आणले होते. आज ते पुस्तक त्याने उराशी कवटाळले तसे त्याला भास झाला बाबाच्या स्पर्शाचा. ते पुस्तक त्याला बाबांनी अनेक वेळा वाचून दाखवले होते, अर्थ समजावला होता. त्या पुस्तकाच्या प्रत्येक पानाला बाबाच्या हाताचा स्पर्श झाला होता. पुस्तकाच्या रूपात बाबा अजूनही जिवंत होता. त्या पत्रामुळे आज त्याचे देवाघरी गेलेले वडील जणू पुन्हा भेटले होते. आपल्यावर प्रेम करणारी माणसे आपल्याला सोडून जरी गेली तरी सुद्धा त्यांच्या अनेक आठवणी त्यांना सदैव जिवंत ठेवतात. एक नाळ जोडलेली असते आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसांशी. ती शेवटच्या श्वासापर्यंत नेहमीच मनाशी जोडली जाते. ती नाळ यमराज सुद्धा विलग नाही करू शकत. प्रेमाची नाळ जी आपल्या माणसासोबत जोडली जाते अनेक आठवणींच्या स्वरूपात. समाप्त. कथालेखन अश्विनी पाखरे ओगले. कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अशाच कथा वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.